तर मित्रांनो, मथुरा भगवान श्रीकृष्णांचे जन्मस्थान आणि शाही ईदगाहच्या जमिनीच्या वादात आता एक मोठा आणि महत्त्वाचा पुरावा हा समोर आलेला आहे, ज्यामध्ये मुघल शासक औरंगजेबानेच हे मंदिर पाडून मथुरेमध्ये मस्जिद बांधल्याचं या पुराव्यात म्हटलेलं आहे. तर मग अशात हा पुरावा नेमका काय आहे आणि मथुरातील भगवान श्रीकृष्णांच्या जन्मस्थानाचा नेमका इतिहास काय आणि हा वाद नेमका सुरू कुठून झाला, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तर सर्वात आधी भगवान श्रीकृष्णांच्या जन्मस्थानाबद्दलचा हा वाद नेमका काय त्याबद्दल माहिती पाहूयात. तर हा संपूर्ण वाद 13.37 एकर जमिनीच्या मालकीचा आहे. या 11 एकर जागेत भगवान श्रीकृष्णांचे जन्मस्थान बांधण्यात आलेले आहे. तर त्याचवेळी शाही ईदगाह मशिदीजवळ एकूण 2.37 एकर जमीन आहे. त्यामुळे हिंदू पक्षाचा दावा आहे की संपूर्ण जमीन भगवान श्रीकृष्णांच्या जन्मस्थानाची. तर सुमारे 350 वर्षांपूर्वी औरंगजेब दिल्लीच्या तख्तावर राज्य करत असताना हा वाद सुरू झाला होता. तर आता आपण या मंदिराचा इतिहास पाहिला तर 400 BC मध्ये उज्जैनचे महाराजा विक्रमादित्य यांनी या जन्मभूमीत बांधलेल्या मंदिराला एक मोठा आकार दिला होता. त्यावेळी मथुरा हे संस्कृती आणि कलेचे मोठे केंद्र होते. तर या काळात सनातन धर्माबरोबरच बौद्ध आणि जैन धर्माचाही विकास होत होता. तर राजा विक्रमादित्य यांनी बांधलेल्या या विशाल मंदिरांचा उल्लेख चीनी प्रवासी फाहियन आणि ह्युएनसांग यांनी देखील केला होता. तर 180 इसवी पूर्वी दरम्यान काही काळ ग्रीक राज्यकर्त्यांनी मथुरेवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे नियंत्रण ठेवलेलं. मग यवन राज्य शिलालेखानुसार हे नियंत्रण इसवी सन पूर्व 70 पर्यंत चालू होतं. मग ते सिथियन लोकांच्या ताब्यात होतं. तर राजे विक्रमादित्य यांच्या नंतरून हा प्रदेश कुशाण आणि हुणांच्या ताब्यात राहिला. तर राजा हर्षवर्धनच्या कारकिर्दीपर्यंत हे क्षेत्र सुरक्षित राहिले. परंतु इसवी सन 1017 ते 18 मध्ये महमूद गझनवीने मथुरेतील सर्व मंदिरं उद्ध्वस्त केलेली, परंतु तो परत येताच मंदिरे पुन्हा एकदा बांधले गेली. मग नंतर महाराजा विजयपाल देव यांच्या राजवटीत जज्ज नावाच्या व्यक्तीने हे मंदिर पुन्हा बांधले, जे मंदिर पूर्वीपेक्षा खूप मोठे होते, जे 16व्या शतकाच्या सुरुवातीला सिकंदर लोधीने नष्ट केलं. पण मग पुन्हा एकदा सिकंदर लोधीने हे मंदिर पाडल्यानंतर ओरछाचा राजा राजा वीरसिंग बुंदेला यांनी उद्ध्वस्त झालेल्या मंदिराला एक मोठा आकार दिला. असं म्हणतात की हे मंदिर इतकं विशाल बनवलं गेलेलं की ते आग्र्याहून सुद्धा दिसायचं. परंतु ते मंदिर इस्लामिक अशिक्षित आक्रमकांच्या नजरेत पडलं आणि पुन्हा एकदा ते पाडलं गेलं. खरं तर 1669 मध्ये क्रूर औरंगजेब मुघल शासक झाला होता, तेव्हा त्याला मंदिरांची भव्यता आणि भारताची संस्कृती ही देखवली नव्हती. त्यामुळेच देशातील प्रचंड प्राचीन स्थापत्यशास्त्राची मंदिरं त्याने सलग पाडण्यास सुरुवात केली. त्यापैकीच एक कृष्ण जन्मभूमी मंदिर होतं. औरंगजेबाने हे मंदिर पाडून येथे मशीद बांधली. येथे सापडलेल्या अवशेषांवरून असंच आपल्याला काही पुरावे हे पाहायला मिळतात की ते आधी मंदिरच होतं.
तर मग या मशिदीच्या बांधकामानंतर ही जमीन पाहिली तर मुस्लिमांच्या ताब्यात गेली आणि मुघल आणि मराठे यांच्यात युद्ध होईपर्यंत सुमारे 100 वर्षे येथे हिंदूंना प्रवेश नव्हता. मग 1770च्या मुघल मराठा युद्धात मराठ्यांचा विजय झाला आणि त्यांनी येथे हे मंदिर पुन्हा बांधले. तोपर्यंत ते केशवदेवाचे मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागलं. मग मंदिर बांधून मराठे निघून गेले, परंतु भूकंपामुळे मंदिर हळूहळू कमकुवत होऊन कोसळू लागलं. दरम्यान 19व्या शतकात इंग्रज मथुरेत पोहोचले आणि 1815मध्ये या जमिनीचा लिलाव हा त्यांनी केला. तर मग या लिलावादरम्यान बनारसचे राजा पत्नीमल यांनी ही जागा विकत घेतली होती. तर पंडित मदनमोहन मालवीय सन 1940मध्ये इथे आले तेव्हा श्रीकृष्णांच्या जन्मस्थानाची दुर्दशा पाहून त्यांना खूप वाईट वाटलं. तर मग 3 वर्षांनंतर 1943मध्ये उद्योगपती जुगलकिशोर बिर्ला हे मथुरेत आले तेव्हा त्यांनासुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या जन्मस्थानाची ही दुर्दशा पाहून खूप वाईट वाटलं. मग यावेळी मालवीय यांनी श्रीकृष्णांच्या जन्मस्थानाच्या पुनरुज्जीवनाबाबत बिर्ला यांना एक पत्र पाठवले. तर मालवीय यांच्या इच्छेला मान देऊन मग बिर्ला यांनी 7 फेब्रुवारी 1944मध्ये राजा पटनीमल यांच्या तत्कालीन वारसांकडून ती जमीन ही विकत घेतली आणि मग बिर्ला यांनी 21 फेब्रुवारी 1951मध्ये श्रीकृष्ण जन्मभूमी ट्रस्टची स्थापना केली. तर मग या ट्रस्टने 1953मध्ये दान केलेल्या पैशातून जमिनीवर मंदिराचं बांधकाम हे सुरू केले. ते 1958पर्यंत चालू राहिले आणि 1958मध्ये श्रीकृष्ण जन्मस्थान सेवा संस्था नावाने एक नवीन संस्था ही स्थापन करण्यात आली. तर या संस्थेने 1968मध्ये मुस्लिम पक्षाशी करार केला होता की या जमिनीवर मंदिर आणि मस्जिद दोन्ही राहतील असं सांगण्यात येतं. परंतु इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे श्रीकृष्ण जन्मस्थान संस्थाने हा करार केला नव्हता. तर या संस्थेचा जन्मस्थानावर कोणताही कायदेशीर दावा नाही. तर श्रीकृष्ण जन्मस्थान ट्रस्टचे म्हणणे की हा करार ते मान्य करत नाहीत आणि त्यामुळेच हा वाद पुढे सुरू राहिला, ज्यात मंदिर मशिदीबाबत मग अनेक दिवस दावे केले जात होते, ज्यात मग अयोध्येबाबतच्या निर्णयानंतरून या प्रकरणाला आणखीन वेग आला. अयोध्येबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय राम मंदिराच्या बाजूने आला आणि त्यानंतरूनच मग काशी आणि मथुरेबाबत सुद्धा आवाज उठू लागला. अयोध्या तो एक झाकी ही, काशी मथुरा बाकी अशा प्रकारे नारेबाजी ही होऊ लागली. आणि मग काशीमध्ये सुद्धा ज्ञानव्यापीबाबत याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यावर सुद्धा आता यशस्वीरित्या निकाल आल्यानंतर आता मग मथुरेकडं सर्वांची नजर आहे आणि मग मथुरेबाबत सुद्धा आता काय निर्णय येतो हे पाहण्यासारखे. परंतु सध्या पाहिलं तर मथुरेत एक महत्त्वाचा पुरावा हा सापडलेला आहे, ज्यावरून हेच पाहायला मिळतं की औरंगजेबानेच मंदिर तोडून तिथे मस्जिद ही बांधलेली. मग अशात आता तो पुरावा नेमका काय हे पाहूयात.
खरं तर आग्राच्या पुरातत्व विभागाने RTIद्वारे मागवलेल्या माहितीमध्ये हा खुलासा करण्यात आलेला आहे. पुरातत्व विभागाच्या या कन्फर्मेशननंतर आता महत्त्वाचा पुरावा उच्च न्यायालयात आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात 22 फेब्रुवारी रोजी श्रीकृष्ण जन्मभूमीचे पक्षकार व कृष्ण जन्मभूमीचे वादी वकील महेंद्र प्रताप यांच्यामार्फत सादर केला जाणार आहे. मग हा पुरावा काय, महेंद्र प्रताप काय म्हणाले याबद्दल बोललोत तर महेंद्र प्रताप म्हणालेत की आग्राच्या पुरातत्व विभागाच्या कार्यालयाने दिलेली माहिती मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमी ईदगाह प्रकरणातील सर्वात मोठा पुरावा ठरेल. त्यावेळी मथुरेत देशाचे अतिरेकी शासक औरंगजेबाने भगवान श्रीकृष्ण जन्मभूमीचे प्राचीन मंदिर असलेल्या केशवदेवाचे मंदिर उद्ध्वस्त केलेले. खरं तर RTIमध्ये दिलेल्या माहितीनुसार ब्रिटिश राजवटीत 1920मध्ये अलाहाबाद येथून प्रसिद्ध झालेल्या राजपत्रात 3मध्ये कटरा केशवदेव भूमीवर भगवान श्रीकृष्ण जन्मभूमीचा उल्लेख आहे. UPचे विविध जिल्हे यामध्ये 37व्या क्रमांकावर श्रीकृष्णांचे जन्मस्थान कटरा केशवदेव भूमीचा हा उल्लेख आहे. तर ही माहिती समोर आल्यानंतर आता या संपूर्ण प्रकरणाकडे हा एक महत्त्वाचा पुरावा म्हणून पाहिले जाते. त्यामुळेच श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्ती न्यासाचे अध्यक्ष महेंद्र प्रताप सिंग म्हणाले की आता ते उच्च न्यायालयात आणि त्यानंतरून पुढील तारखेला सर्वोच्च न्यायालयात हे रेकॉर्ड दाखल करणार आहेत. त्यामुळेच मित्रांनो, मथुरेतील मंदिरासाठी हा एक महत्त्वाचा पुरावाच सापडलेला आहे. तर मग अशा काही प्रकारे हा होता भगवान श्रीकृष्ण भूमींच्या वादातील इतिहास. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.